पाहूयात भारत पाकिस्तान युद्धासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. बहिणींचं कुंकू पुसणाऱ्यांचा बदला घेण्यात आलेला आहे. दहशतवाद्यांचा खात्मा करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. दोन दिवसांमध्ये सहा दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी आमिर नझीर वाणीनं ठार होण्याआधी बहिणीला व्हिडिओ कॉल केला होता. हा व्हिडिओ कॉल आता समोर आलेला आहे. कुटुंबियांनी दहशतवादी आमिर नझीर वाणीला शरण येण्यास सांगितलं होतं, पण कुटुंबाचं न ऐकता त्याने सैन्यावर गोळीबार केला.
तुल मा हेयू टेन्शन.
एका अमेरिकन उपग्रह कंपनीनं पहलगामचे हाय रिझॉल्युशन फोटो पाकिस्तानी लोकांना पुरवल्याचा संशय आहे. हे जर खरं असेल तर पहलगाम हल्ल्यामध्ये अमेरिकेचा निष्काळजीपणा नाकारता येत नाही. सूत्रांच्या माहितीनुसार पहलगाम हल्ल्यापूर्वी दहा दिवस आधी या भागाच्या सॅटेलाइट इमेजेस घेण्यात आल्या होत्या. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांचा भारतीय लष्करानं खात्मा केलेला आहे. पुलवामाच्या त्रालमधील चकमकीमध्ये दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. यामध्ये जैशचा टॉप कमांडर आसिफ शेखला ठार करण्यात आलं. पहलगाममध्ये आसिफ शेखनं पर्यटकांना धर्म विचारून गोळ्या घातल्या होत्या. त्याच आसिफ शेखला सुरक्षा दलांनी ठार केलेलं आहे. पहलगाम हल्ल्याबाबत भारतानं आता संयुक्त राष्ट्रांकडे धाव घेतलेली आहे. भारतानं दहशतवादी संघटना टी आर एफ विरुद्ध पुरावे संयुक्त राष्ट्रांना सादर केलेले आहेत आणि आता पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये टी आर एफ आणि पाकिस्तानचा सहभाग असल्याचा पुरावा भारतानं दिल्यानंतर भारतानं टी आर एफवर बंदी घालण्याची मागणी केलेली आहे. मणिपूरच्या चांदेल जिल्ह्यामध्ये भारत म्यानमार सीमेजवळ दहा दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं. आसाम रायफल्सच्या तुकडी आणि दहशतवाद्यांमध्ये मोठी चकमक झाली. या कारवाईमध्ये किमान दहा दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आल्याची माहिती सैन्य दलानं दिली आहे. घटनास्थळावरनं मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आला. आणि आता एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, भारतानं पाकिस्तानवर पुन्हा एकदा वॉटर स्ट्राईक केलेला आहे. भारतानं बगलिहार धरणातून पाकिस्तानकडे जाणारा पाणी पुरवठा बंद केलाय. त्यामुळे पाकिस्तानमधील चिनाब नदीची पाण्याची पातळी एका महिन्यातील विक्रमी नीचांकी पातळीवर गेलेली आहे, जी पुढील काही दिवस सुरू राहण्याची अपेक्षा आहे. बगलिहार धरणावरनं भारत पाकिस्तानमध्ये दीर्घकाळापासून वाद सुरू आहे आणि आता भारतानं पुन्हा एकदा वॉटर स्ट्राईक करत पाकिस्तानच्या नाकीनऊ आणलेत.
आणि आता महत्त्वाच्या घडामोडी वेगवान स्वरूपात. ऑपरेशन सिंदूर आधी पंतप्रधान मोदींनी सत्तेचाळीस गुप्त बैठका घेतल्याची माहिती सूत्रांनी दिलेली. पहलगाम हल्ल्याला उत्तर देण्याचा निर्णय मोदींनी सौदी अरेबिया दौऱ्यावर असतानाच घेतल्याची माहिती मिळते. N S A C D S लष्करी अधिकाऱ्यांसोबत गुप्त बैठका घेण्यात आल्या. तेवीस एप्रिल ते पाच मे दरम्यान मोदींनी तब्बल सत्तेचाळीस गुप्त बैठका घेतल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सिंधू पाणी करार स्थगितच राहणार आहे, त्यामध्ये कोणताही बदल होणार नाही असं परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी पाकला सुनावलेले आहे. तसंच पाकिस्तान पाकिस्तानशी चर्चा आता केवळ दहशतवादावरच होईल असंही जयशंकर यांनी स्पष्ट केलेलं आहे. पाकिस्ताननं भारताला दिलेल्या अणुबॉम्बच्या पोकळ धमकीवरनं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी महत्त्वाचं आवाहन केलेलं आहे. पाकिस्तानची अण्वस्त्र आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेच्या देखरेखीखाली आहेत अशी मागणी यावेळेस राजनाथ सिंह यांनी संपूर्ण जगाला केलेली आहे. ते श्रीनगरमध्ये बोलत होते. सुरक्षा दलांनी छत्तीसगड तेलंगणा सीमेवर नक्षलवाद्यांची दहशत मोडून काढलेली आहे. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट राबवत सुरक्षा दलांनी कारवाई केली. एकवीस दिवसांच्या या मोहिमेमध्ये सुरक्षा दलांनी अनेक म्होरक्यांसह एकतीस नक्षलवाद्यांना ठार केलेलं आहे. ही माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलेली आहे. श्रीनगरच्या लाल चौकामध्ये तिरंगा रॅलीमध्ये शेकडो नागरिक सहभागी झाले होते. लाल चौक इथं दहशतवादी हल्ल्याचा साक्षीदार आहे, त्यामुळे लाल चौकमध्ये तिरंगा फडकवणं सोपं नाही. मात्र आता ऑपरेशन सिंदूरनंतर याच लाल चौकामध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. जम्मू काश्मीरच्या कठुआमध्ये लष्कराच्या गणवेशामध्ये दोन संशयित दिसले. या दोघांनीही महिलेकडनं पाणी मागितलं, त्यानंतर ते गायब झाल्याचा दावा करण्यात आलेला आहे. दरम्यान परिसरातील सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आलेली आहे. पोलीस आणि निमलष्करी दलांनी संयुक्त शोध मोहीम सुरू केलेली आहे. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानच्या सैन्यावर हल्ला करण्यात आला, त्यामध्ये चौदा जवान ठार झालेले आहेत, तर अनेक जण जखमी सुद्धा झाले. नऊ मे रोजीची ही घटना असून त्याचा व्हिडिओ आता जारी करण्यात आलेला आहे. बलुचिस्तानमधल्या पंगूरमध्ये पाकिस्तान सैन्यावर बलोच लिबरेशन आर्मीनं हल्ला केला होता. बलुचिस्तान पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला अशी घोषणा बलुचिस्तान स्वातंत्र्य चळवळीचे प्रतिनिधी मीर यार बलूच यांनी केलेली आहे. पुढील काळामध्ये फक्त पंजाब प्रांत पाकिस्तानसोबत राहील. बलुचिस्तानची एम पी एस सी दिल्लीमध्ये उघडा आणि बलुचिस्तानला पूर्ण स्वातंत्र्य द्या असं विधान निवृत्त मेजर जनरल अनिल बाम यांनी केलेलं आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शैलीची नक्कल केल्याची चर्चा सुरू आहे. नुकतीच शाहबाज शरीफ यांनी सियालकोटच्या पसरूर परिसरातील लष्करी तळाला भेट दिली आणि या भेटीदरम्यान त्यांनी रणगाड्यावर उभं राहून सैन्याशी संवाद साधला. त्यामुळे आता ही चर्चा सुरू झालेली आहे.
चीनचं हेरगिरी करणारं जहाज भारताच्या समुद्री हद्दीमध्ये आढळलेलं आहे. चीनच्या जहाजाच्या या फ्लीटमध्ये एकूण चार जहाज आहेत. यापैकी तीन जहाजं अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये तैनात झालेली आहेत. जहाजांची ही फ्लीट संशोधन करणारी असल्याचं सांगितलं जात आहे. तरीही ही जहाजं हेरगिरीची जहाजं असल्याची चर्चा सुरू आहे. अमेरिकेचे माजी संरक्षण अधिकारी मायकल रुबिन यांनी पाकिस्तानची पोलखोल केली आहे. भारताविरोधात लढाई पाकिस्तानची अवस्था कुत्र्यासारखी झालेली होती, जो पायांमध्ये शेपूट घालून युद्धबंदीची भीक मागत पळत होता, असं रुबिन यांनी म्हटलेलं आहे. तसंच भारतानं केलेल्या लष्करी कारवाईचंही रुबिन यांनी कौतुक केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय हवाई दलानं पाकचे सहा एअरबेस उद्ध्वस्त केल्याचं वॉशिंग्टन पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. भारताच्या हवाई दलामध्ये पाकिस्तानमधील नूर खान एअरबेसचं मोठं नुकसान झालं. दक्षिण आशियाई प्रतिस्पर्ध्यांमधील दशकांपासून सुरू असलेल्या संघर्षातील हा सर्वात मोठा हल्ला असल्याचं म्हटलं जात आहे. भारताची ताकद पाकिस्ताननं चांगलीच अनुभवलेली आहे आणि त्यानंतर अमेरिकेनं सुद्धा मान्य केलेली आहे. भारतानं पाकिस्तानच्या एअरबेसलाच लक्ष्य केलेलं, त्यावेळेस संघर्षादरम्यान पाकिस्तानी लष्करी तळ आणि विमानतळांना लक्ष्य करण्यात भारताला फायदा झाल्याचं न्यूयॉर्क टाइम्सनं म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सिरियावरील सर्व निर्बंध हटवले. ट्रम्प यांनी सिरियाचे राष्ट्राध्यक्ष अल जुलानींची भेट घेतली. तुर्की आणि सौदी अरेबियाच्या आवाहनानंतर ट्रम्प यांनी ही बंदी उठवल्याचं सांगण्यात येते. मात्र त्यामुळे ट्रम्प यांना दहशतवाद मान्य आहे का असा प्रश्नही निर्माण झालाय. भारताच्या पाकिस्तानवरच्या कारवाईनंतर अफगाणिस्तानमध्ये जल्लोष करण्यात आलेला आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं पाकिस्तानला नाक घासायला लावलं, याचा आनंद अफगाणिस्तानमध्ये पाहायला मिळतोय.
हमारे पचास साल दुश्मन को मारा. ये वो बुजदिल दुश्मन है जो पचास सालों में हमारा मुल्क को इन लोगों ने तबाह किया. ये बहुत अरसे से हमारे पक्तिया को, हमारे दोस्त को, हमारे।
कराचीमध्ये बारा मे रोजी हजारो कट्टरपंथी नेते आणि दहशतवाद्यांनी पाकिस्तानी सैन्याच्या समर्थनार्थ रॅली काढली.
वबरकातुहू। मैं खतीब साहब के यहीं से मुतफिक नहीं चाहता
या रॅलीमध्ये लष्कर ए तोयबा आणि अल्हे सुन्नत वाल जमात यांनी भाग घेतला होता. दोन्ही संघटना आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशतवादी संघटना म्हणून घोषित आहे.
जो अल्लाह ताला ने हमें बहुत बड़ी जनाब जनरल आसिम मुनीर साहब को एयरफोर्स।
कराचीमध्ये बारा मे रोजी हजारो कट्टरपंथी नेते आणि दहशतवाद्यांनी पाकिस्तानी सैन्याच्या समर्थनार्थ रॅली काढली. पाकिस्तानचा हा मूळ स्वभाव आहे. दहशतवाद्यांनी रॅली काढली आणि जिंकल्याचा गवगवा केलाय, अशी माहिती निवृत्त मेजर जनरल अनिल बाम यांनी दिली आहे. विजय शहा यांनी सोफिया कुरेशींवर वादग्रस्त विधान केलं. मंत्री असताना तुम्ही कोणत्या प्रकारची भाषा वापरता, अशी भाषा तुम्हाला शोभते का, असा सवाल सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेशचे वनमंत्री विजय शहांना विचारत फटकारलेला आहे. विजय शहा यांनी कर्नल सोफिया कुरेशी यांच्यावरील वादग्रस्त विधानाबद्दल सुप्रीम कोर्टात धाव घेतली. मध्य प्रदेश हायकोर्टानं शहांवर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिलेत.
मध्य प्रदेशचे वनमंत्री विजय शाह यांना कर्नल सोफिया कुरेशी यांच्यावर केलेली टिप्पणी भोवलेली आहे. उच्च न्यायालयानं कर्नल सोफिया कुरेशी यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य एफ I R दाखल केलेला आहे. मंत्री विजय शाह यांच्यावर जर गुन्हा सिद्ध झाला तर किमान सात वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेपेची शिक्षा त्यांना होऊ शकते. सोफिया कुरेशी यांना पाकिस्तान किंवा आतंकवादी म्हणणं हा देशद्रोह आहे. कुंवर विजय शहा यांना अटक करावी अशी मागणी संजय राऊतांनी केलेली आहे. हायकोर्टानं त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला, मग हे अजून मंत्रिमंडळामध्ये कसे असा सवालही त्यांनी उपस्थित केलेला आहे.
भारतीय सशस्त्र बल।
व्यापाऱ्यांनी तुर्कीची नाकाबंदी केल्यानंतर पुण्यातल्या व्यापाऱ्यांना पाकिस्तानमधून धमकीचे फोन आलेले आहेत. पाकड्यांच्या या पोकळ धमक्यांचा निषेध म्हणून व्यापाऱ्यांनी तुर्की सफरचंदावर रस्त्यावर फेकलेली आहेत. यावेळेस पाकिस्तान आणि तुर्कस्तान मुर्दाबादच्या घोषणाही देण्यात आल्या. पाकिस्तानमधून धमकीचे फोन आल्यानंतर पुण्यातील सफरचंद व्यापाऱ्यांनी सहपोलीस आयुक्तांची भेट घेतली. संपूर्ण हकीकत आयुक्तांना सांगितली. तुर्कीच्या सफरचंदांवर बंदी घातल्यानंतर व्यापाऱ्यांना आज सकाळी पाकिस्तानमधून धमकीचे फोन आले होते.
तुम्ही वरून जाऊन या मग. अ,
भारतीय सिनेमाचे जनक मानले जाणारे दादासाहेब फाळके यांच्यावर आता बायोपिक येणार आहे. यावेळेस राजकुमार हिरानी या बायोपिकचं दिग्दर्शन करणार असून अभिनेता आमिर खान या बायो बायोपिकमध्ये दिसणार आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून या बायोपिकच्या चित्रीकरणाला सुरुवात होणार आहे आणि हा बायोपिक स्वातंत्र्य संग्रामाच्या पार्श्वभूमीवर घडणाऱ्या एका कलाकाराची संघर्षमय कहाणी मांडणार आहे. आणि आता भारत पाकिस्तान युद्धासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. तुम्हाला देशसेवा करायची असेल तर तुमच्याकडे एक चांगली संधी आहे. भारतीय सैन्य दलानं अनेक पदांसाठी भरतीची अधिसूचना जारी केलेली आहे. तांत्रिक पदवीधर अभ्यासक्रम जानेवारी दोन हजार सव्वीस साठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. उमेदवारांना एकोणतीस मे पर्यंत अर्ज सादर सादर करता येणार आहे. ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये ड्रोन किंवा इतर मानवरहित हवाई वस्तू उडवण्यास मनाई करण्यात आलेली आहे. शहरामध्ये काही समाजकंटकांकडून या उपकरणांचा वापर होण्याची शक्यता लक्षात घेता कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ठाणे पोलीस आयुक्त कार्यालयानं याबाबतीत आदेश जारी केले आहेत. भारतातून दुबई मार्गे आखाती देशामध्ये कांदा निर्यात सुरू करण्यात आलेली आहे. कांद्याची वाहतूक करण्यासाठी कंटेनर लासलगावमध्ये पोहोचले. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर कराची बंदरातून माल वाहतुकीस केंद्र सरकारनं बंदी घातली होती. त्याच दुबई मार्गे आखाती देशामध्ये होणाऱ्या कांद्याच्या निर्यातीवर परिणाम झालेला आहे. सोलापुरातील शिवसेना जिल्हा प्रमुखांनी ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारत भारतीय सैन्याचं कौतुक केलेलं आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी कारवर ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारलेली आहे. कारवर रणरागिणी सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंह यांचे फोटोही साकारले.
आणि यानंतर इतरही काही महत्त्वाच्या घडामोडी वेगवान स्वरूपात टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. मान्सून अरबी समुद्रात दाखल झालेला आहे. एक जूनपर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होणार आहे. त्यानंतर पाच जूनपर्यंत मान्सून कोकणासह महाराष्ट्रात दाखल होईल. हिंगोलीतील माळहिवरा, माळशेलू, खंडाळा, भांडेगाव, जयपूर परिसरामध्ये तुफान पाऊस झाला. पाऊण तास झालेल्या पावसानं रस्त्यावर आणि शेतामध्ये पाणी साचलं. या पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला, मात्र हळद उत्पादक शेतकऱ्यांची धावपळ उडाली होती. वाशिमच्या मानोरामध्ये शेतकऱ्याचा शेतमाल पावसाच्या पाण्यात वाहून गेलाय. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस सुरू आहे. त्यामुळे आता कृषी बाजार समितीकडनं शेतमालाची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. मात्र व्यापाऱ्यांचा माल ओट्यावर ठेवल्यामुळे शेतकऱ्यांना शेतमाल बाहेर ठेवावा लागला आणि त्यामध्ये त्यांचं मोठं नुकसान झालं. वाशिममधील मानोरा शहरासह बेलोरा, विठोली परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडला. या पावसामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण असून खरीप हंगामाच्या तयारीला आता गती मिळणार आहे. खरीप हंगाम जवळ येत असताना या पावसामुळे जमिनीमध्ये ओलावा तयार होण्यास मदत झाली असून नांगरणी, कोळवाच्या कामांना वेग येण्याची शक्यता आहे. वर्ध्याच्या पुलगावसह इतर भागामध्ये विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसानं हजेरी लावलेली, त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. तसंच अचानक आलेल्या पावसामुळे व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडालेली आहे. दरम्यान पावसामुळे उन्हाळी पिकाचं मोठं नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अमरावती शहरासह ग्रामीण भागामध्ये मुसळधार अवकाळी पाऊस पडलेल्या अवकाळी पावसामुळे कांदा आणि संत्रा बागांना फटका बसण्याची मोठी शक्यता आहे. अमरावतीमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. त्याचा मोठा फटका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतमाल विकायला आलेल्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेकडो क्विंटल शेतमाल भिजलेला आहे. सांगलीमधील पलूसमध्ये सलग दुसऱ्या दिवशी वळवाच्या पावसानं हजेरी लावली. वळवाच्या पावसानं तर इंद्रधनुष्याचा विलोभनीय नजारा पाहायला मिळाला. पलूस परिसरामध्ये अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये इंद्रधनुष्याची सुंदर छबी कैद केली. इंद्रधनुष्य हे तुलनेने दुर्मिळ आणि क्षणभंगूर असतं, ज्यामुळे ते पाहणं विशेष आणि जादुई वाटतं.
कराडमधल्या पाटण तालुक्यामध्ये वळीवा दर-, वळी-, वळीवाच्या पावसानं हजेरी लावलेली आहे आणि या पावसामुळे ज्वारी, भुईमुंग आणि आंबा पिकाचं नुकसान झालेलं आहे. अचानक आलेल्या पावसामुळे आठवडी बाजारामध्ये व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली आहे. कोल्हापूर शहरासह ग्रामीण भागामध्ये जोरदार वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसलाय. सगळीकडे ढगांचा गडगडाट सुरू असून वीज पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे घराबाहेर न पडण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग आणि कुडाळ तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झाला. हवामान खात्याने पुढील दोन दिवसांमध्ये तळकोकणामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. या पावसामुळे दोडामार्ग शहरातील रस्त्यांवर सखल भागामध्ये पाणी साचलं होतं. वैभववाडी तालुक्याला सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं झोडपले. अनेक शहरांमध्ये अनेक गटारं तुंबल्याने रस्त्यावर पाणीच पाणी होत आहे. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक भागांमध्ये झाडांची पडझड झाली आणि अर्धा तासापेक्षा अधिक काळ या भागामध्ये पाऊस सुरू होता. पुण्याच्या शिरूर तालुक्याला अवकाळी पावसानं चांगलंच झोडपलंय. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. अवकाळी पाऊस पडल्याने नागरिकांना उकाड्यापासून सुटका मिळाली. खेड तालुक्यातील कडूस परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह गारांच्या पावसानं चांगलंच झोडपलंय. यावेळेस कडूस राजगुरुनगर रोड पूर्ण पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान कडूस रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू असल्याने रस्त्यावर पाणी सुरू आहे आणि याच पाण्यातून प्रवाशांचा धोकादायक प्रवास सुद्धा सुरू आहे. पुण्याच्या मुळशीमधील भुकुम आणि पिरंगुट परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. त्यामुळे रस्त्याच्या कडेला असलेल्या काहींचे होर्डिंग कोसळले. तसेच पिरंगुट घाटातील एक धोकादायक झाडही रस्त्यावर कोसळलं. त्यामुळे वाहतुकीला अडचण निर्माण झाली. आणि आता नांदेडमधून अवकाळी पावसासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी समोर येते. लग्न मंडपाशेजारी फटाके उडवल्यानं मंडपाला आग लागल्याची घटना घडलेली आहे. कंधार तालुक्यातील निपाणी सावरगावमध्ये ही घटना घडली. या आगीमध्ये मंडप पूर्णपणे जळून खाक झाला आणि या प्रकरणामुळे पाहुणे मंडळींची मोठी धावपळ उडाली. इथं लग्न मंडपानंच पेट घेतलेला आहे. फटाके उडवले आणि त्यामुळे लग्न मंडप इथं जळालेला आहे. नांदेडमधली धक्कादायक घटना आहे.
तू व्हिडिओ कर, दुसरं काय काम नाही तुला.
आणि यानंतर महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. अमरावती जिल्ह्यातील अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावलेली. अचानक आलेल्या सोसाट्याच्या वादळी पावसामुळे धामणगाव रेल्वे तालुक्यातील उसळगव्हाणमधील शेतातील टॉवर कोसळला. यासोबतच उन्हाळी हंगामामध्ये असलेल्या भुईमुंग पिकाला देखील मोठा अवकाळी पावसाचा फटका बसलाय. सोलापुरातल्या मोहोळ तालुक्यामधील पापरी परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे पापरी परिसरामध्ये केळीबाग भुईसपाट झालेली आहे. दत्ता कदम या शेतकऱ्याची दीड एकर केळीबाग जमीनदोस्त झाली असून लाखो रुपयांचा आर्थिक फटका बसलाय. धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या चार दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू आहे. वादळी वाऱ्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. या पावसामुळे केळीची पानं फाटतायत, त्यामुळे त्याचा थेट परिणाम उत्पन्नावर होणार आहे. पुण्यातील मुळशीमधील कोळवण परिसराला पावसानं जोरदार तडाखा बसलेला आहे. जनावरांसाठी शेतात रचून ठेव पेंढा भिजलेला आहे. यासह दुधाळ जनावरांच्या हिरव्या चाऱ्यासाठी ज्वारी, मका पिकं भुईसपाट झालेली आहेत. तसेच भात आणि रोपवाटिकांमध्ये पाणी साचलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पुण्यातील भोर ते महाड रस्ता पावसामुळे चिखलमय झालेला आहे. त्यामुळे वाहन चालकांची मोठी तारांबळ उडाली. दरम्यान रस्ता रुंदीकरणाच्या कामामुळे जागोजागी खोदकाम करण्यात आलेले आहे. त्यामुळे प्रशासनानं सुरक्षेची दखल घेण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. राजस्थानमध्ये वाळूचं वादळ उठलेलं आहे. त्याचा परिणाम आता बिकानेर आणि श्रीगंगानगरमध्ये दिसून आलेला आहे. वाळूच्या वादळानंतर बिकानेरच्या काही भागामध्ये पाऊसही पडलेला आहे. मराठा आरक्षणावर नीट दोन हजार पंचवीस संदर्भात तातडीने सुनावणी घ्या असे निर्देश यावेळेस सुप्रीम कोर्टानं मुंबई उच्च न्यायालयाला दिलेले आहेत. नीट दोन हजार पंचवीसच्या प्रवेश प्रक्रियेला मराठा आरक्षणामुळे होणाऱ्या परिणामांवर लक्ष देत सुप्रीम कोर्टानं हे निर्देश दिले. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना हे निर्देश देण्यात आले असून मराठा समाजासाठी दिलेल्या दहा टक्के आरक्षणावर तातडीने खंडपीठ स्थापन करून सुनावणी घ्यावी असंही कोर्टानं म्हटलेलं आहे. ही मागणी नीट यूजी आणि पीजी परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांनी केली होती. आता न्यायमूर्ती बी आर गवई आणि ऑगस्टिन जॉर्ज मसी यांच्या खंडपीठानं याचिकेच्या विषयावर निर्णय देण्यास नकार दिला. मात्र शैक्षणिक तातडीची दखल घेतली आणि हायकोर्टाला प्राधान्याने सुनावणी करण्याचे निर्देश दिले.
मी देखील तो निर्णय नुकताच समजून घेतलेला आहे. आमची त्या संदर्भात तयारी आहे. खंडपीठ हायकोर्टाने त्या ठिकाणी स्थापित केल्यानंतर जी काही सरकारची बाजू आहे ती अतिशय भक्कमपणे आम्ही मांडू.
त्यामुळे आता नीटच्या सुनावणीमध्ये नक्की काय घडतंय पाहणं महत्त्वाचं ठरेल. यानंतर महत्त्वाच्या घडामोडी वेगवान स्वरूपात.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ॲपलचे कतारमधील सीईओ टिम कुक यांना सल्ला दिलेला आहे. ॲपलची फॅक्टरी भारतात उभारण्याची गरज नाही असं ट्रम्प यांनी कुक यांना म्हटलेलं आहे. ॲपलची उत्पादन क्षमता अमेरिकेमध्ये वाढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आणि यावर कुक आता काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुती म्हणूनच लढणार असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलेलं आहे. पालिका निवडणुका वेळेतच होतील असं सांगताना त्यांनी ज्या ठिकाणी पाऊस अधिक असेल त्या ठिकाणी निवडणुका आयोगाशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल असंही सांगितलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबाबत संभ्रम कायम आहे. सुप्रीम कोर्टानं दोन हजार बावीस आधी लागू ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका घेण्याचे आदेश दिले, त्यामुळे याविषयीची स्पष्टता येण्यासाठी राज्य निवडणूक आयोग कायदेशीर सल्ला घेत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी राज्य सरकारला तयारी करावी लागणार आहे. निवडणुकीसंदर्भात वरिष्ठ पातळीवर चर्चा नसल्याची माहिती अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलेले आहे. एकत्रितपणे आम्ही निवडणुकीला सामोरं जाण्याचा प्रयत्न करू असं देखील तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. कोल्हापुरात गोकुळ दूध संघाच्या अध्यक्ष बदलाच्या हालचालींना वेग आलेला आहे. गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगरे यांचा राजीनामा घेतला जाणार होता, मात्र त्यांनी आपण अध्यक्षपदाचा राजीनामा देणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदाच्या प्रक्रियेमध्ये थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच हस्तक्षेप केलेला आहे.
मध्ये अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण होते.
एकजुटीने कर्नाटक राज्यातील अलमट्टी धरण उंची वाढवा प्रयत्न हाणून पाडू अशी भूमिका सर्वपक्षीय नेतेमंडळी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी बैठकीत घेतलेली.
इथल्या लोकांचे हाल होतात, शेतीचे हाल होतात. म्हणून आपल्या तालुक्यातले जास्तीत जास्त लोक त्या दिवशी रविवारी तिथं अंकली पुलाजवळ येऊन आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे.
शिरोळा तालुक्यामध्ये सर्वपक्षीय बैठक झाली. अंकलीमध्ये अठरा मे रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे.
कारण जास्तीत जे काही झटका बसतोय तो शिरोळ तालुक्यालाच फार मोठ्या प्रमाणात झटका बसतोय.
अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी कर्नाटक सरकार केंद्र सरकारकडे मागणी करत आहे.
मग ते पिकाच्या बाबतीत असेल, जनावरांच्या बाबतीत असेल, घरदाराच्या बाबतीत.
जळगावच्या अमळनेरमध्ये रेल्वे मालगाडी रुळावरनं घसरलेली, त्यामुळे सुरत भुसावळ रेल्वे मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. भुसावळकडनं नंदुरबारकडे ही मालगाडी चालली होती. त्याच दरम्यान मालगाडी रुळावरनं घसरली. त्यामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसून रेल्वेचे लोको पायलट आणि गार्ड सुरक्षित आहेत. सांगलीमधील तासगावमधील बैलगाडा शर्यतीदरम्यान बैलगाडीवरील ताबा सुटून बैलजोडी गाडीसह तलावात गेली. दुर्दैवानं दोन बैलांना फास लागून तलावात बुडून त्यांचा मृत्यू झाला. गव्हाण गावातील यात्रेतील ही दुर्दैवी घटना असून शर्यतीदरम्यान एका बैलजोडीला तलावाजवळ परत फिरता आलं नाही, त्यामुळे ही बैलजोडी थेट तीस फूट तलावात पडली आणि त्यामुळे बैलांचा बुडून मृत्यू झाला.
आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात वेगवान स्वरूपात. वसई विरारमध्ये अवैध निर्माण प्रकरणी ईडीनं मोठी कारवाई केलेली आहे. एकूण बत्तीस कोटींची मालमत्ता ईडीकडनं जप्त करण्यात आलेली आहे. मुंबईसह हैदराबाद येथील एकूण तेरा ठिकाणी ईडीचे छापे टाकलेले आहेत. तेवीस कोटींचे हिरे दागिन्यांसह नऊ कोटींची रोकड जप्त करण्यात आली असून दोन हजार नऊ पासून वसई विरारमध्ये एक्केचाळीस अवैध इमारती बांधल्याप्रकरणी ईडी तपास करतेय. लातूरमध्ये वसतिगृहामध्ये विद्यार्थ्याला अमानुष मारहाणीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. सह्याद्री बॉईज हॉस्टेल या ठिकाणी विद्यार्थ्याला बेल्टनं अमानुष मारहाण करण्यात आली. या प्रकरणी आता शिवाजीनगर पोलिसांनी हनुमंत जाधव या व्यक्तीवर गुन्हा दाखल केलाय. मात्र मारहाण करण्याचं नेमकं कारण काय, सध्या त्याचा तपास सुरू आहे. भरधाव कारमधून जीवघेणा स्टंट करत तरुणाच्या अंगाशी आलेला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करत तरुणांना अटक केली. चेंबूरच्या पूर्व द्रुतगती मार्गावर स्टंट करतानाचा तरुणांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. भरधाव गाडीतून धोकादायक पद्धतीने हातवारे करत तरुणांनी स्टंट केलेला. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांना यापुढे जेलची हवा खावी लागणार आहे. कल्याण न्यायालयाकडून एका मद्यधुंद दुचाकी चालकाला तीन महिन्यांचा कारावास आणि वीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. त्यामुळे दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांना यापुढे कठोर शिक्षा होणार आहे. जळगावच्या सराफा बाजारामध्ये सोन्याच्या दरामध्ये पुन्हा मोठी घसरण झाली आहे. सोन्याचा दर दीड हजार रुपयांनी कमी झाले असून दर जीएसटी सह चौऱ्याण्णव हजार आठशे रुपयांवर पोहोचलाय. Gold is becoming the new currency tariff अंमलबजावणीनंतर सोन्याच्या दरावर परिणाम झाल्याचं सोने व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तुळजाभवानी मंदिरामध्ये गैरप्रकार करणाऱ्या पुजाऱ्यांवर मंदिर संस्थानानं कारवाई करत मंदिर बंदी केलेली आहे. विशेष म्हणजे गेल्या सहा महिन्यांमध्ये तब्बल बारा पूजा पुजाऱ्यांवर मंदिर बंदी करण्यात आलेली आहे. मंदिरामध्ये गर्दीच्या कालावधीमध्ये दर्शन रांगेमध्ये घुसखोरी करणं, गाभाऱ्यात घुसखोरी करणं यासह विविध गैरप्रकारात दोषी पुजाऱ्यांवर नोटीस बजावण्यात आली होती आणि या नोटीसीवर समाधानकारक उत्तर न दिल्याने मंदिर बंदी करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वाळूंजमध्ये उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर सशस्त्र दरोडा दरोडा पडलेला आहे. दरोडेखोरांनी तब्बल आठ कोटींचे आठ किलो सोनं आणि चाळीस किलो चांदी असा ऐवज लंपास केलाय. यावेळेस केअरटेकरचे हातपाय बांधून त्याला बंदुकीचा धाक दाखवत लूट केलेली आहे. संतोष लड्डा यांचा मुलगा अमेरिकेत शिक्षणासाठी त्याला भेटण्यासाठी लड्डा कुटुंब परदेशात गेलं होतं. दरम्यान लड्डा कुटुंब विदेशात असल्याचा फायदा घेत सहा दरोडेखोरांनी हे कृत्य केलं.
चोरी करणारे त्यांना माहिती आहे, हे फिर फिरायला गेलेले.
छत्रपती संभाजीनगरमध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. आठ किलो सोनं त्यांनी लंपास केलेलं आहे आणि जवळपास चाळीस किलो चांदी त्यांनी लंपास केलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील ही संपूर्ण घटना आहे. लड्डा कुटुंबीय हे त्यांच्या मुलाला भेटण्यासाठी अमेरिकेत गेलं होतं आणि त्यावेळेस दरोडेखोरांनी ही संधी साधत हा डल्ला टाकलाय.